बालभारती मराठी इयत्ता आठवी धडा पाड्यावरचा चहा सात आठ किंवा दहा पंधरा खोपट्यांचा समूह ज्या ठिकाणी असेल त्याला पाडा म्हणतात असे पाच सात अगर जास्तीत जास्त दहा क्वचित पंधरा पाडे मिळून एक गाव होतो एक पाडा दुसऱ्या पाड्यापासून अर्धा मैल मैल काही ठिकाणी दोन तीन मैल अंतरावर वसलेला असतो एका गावातल्या साऱ्या पाड्यांना भेट द्यायची म्हणजे पाच सहा मैलांचा फेरफटका मारावा लागतो साधारण उंचवट्यावर झाडांचा आश्रय घेऊन सावलीला हे पाडे वसलेले आहेत अशा एका सालकरपाडा नावाच्या पाड्यावर आम्ही गेलो तेथे कारव्यांचा किंवा बांबूंच्या काठ्यांच्या भिंती करून त्या शेणामातीने सारवून तयार केलेली खोपटी आमच्या स्वागतासाठी हजर होती वारल्यांच्या घरांना लाकूड फार कमी वापरतात मेढी चौकटीची लाकडे व वा इतर चार वासे काही खोपट्यांना एवढेही लाकूड नसते काही खोपटे इतकी ठेंगणी असतात की आत जायचं म्हटलं तरी वाकून जावं लागते आमचा एक कार्यकर्ता लक्ष्मण सापट याचे घर असेच होते मला नेहमी अगदी जपून आतबाहेर करावे लागे बहुतेक घरे दालनीच आहेत एकच दार कुठल्याही कारव्या अगर कामट्या मोडल्या की खिडकी तयार पावसापासून संरक्षण म्हणून काही घरावर पेंढा तर काहीवर पळसाची पाने घालतात कावलारू घरे क्वचितच दिसत असत वारल्यांच्या घरात रक्षण करण्याची गरज भासावी असे काहीच नसल्यामुळे ढकलली तर कोसळून पडतील अशीच ती खोपटी होती खोपट्याच्या भोवताली सुमारे सहा ते नऊ इंच उंचीचा कडेला दगड लावून केलेला सारवलेला ओटा असे आम्ही एका ओट्यावर जाऊन बसलो प्रत्येक खोपट्याच्या पुढे बांबू व कामट्यांची लहान टेबलासारखी माची केली त्या होती त्यावर पिण्याच्या पाण्याची मडकी होती खोपट्याच्या बाहेर लहान लहान खड्डे करून त्यात कोंबड्यांसाठी पाणी ओतून ठेवले होते आम्ही काही वेळ बसलो तरी माणसाची चाहूल कोठेच कळेना कोणी दिसेना आम्ही तिथे कशाला गेलो होतो आम्हाला काय हवे होते हे विचारायलासुद्धा कोणी येईना पाखरांचा चिवचिवाट व वा कोंबड्यांचा फडफडाट सोडला तर सारा शुकशुकाट होता थोड्या वेळाने आम्ही उठून आजूबाजूला फिरू लागलो एका ठिकाणी केविलवाणी दिसणारी मुले बसलेली होती त्यांना सांभाळण्यासाठी घरी राहिलेली एक दोन मुले तेथे शेजारी उभी होती मुलांच्यामुळे व कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे तेथे मनुष्यवस्तीचा भास होत होता मी काही खोपट्यात गेले तेथे काय दृश्य दिसले एका बाजूला तीन दगडांची चूल चुलीत व बाहेर डिगवर राख सतत चुलीवर ठेवून राब बसलेले एखादे ॲल्युमिनियमचे पातेले एक दोन मडकी एक दोन तवल्या खापरांची खोलगट तव्यासारखी भांडी एखाद्या मडक्यात तळाशी चार भाताचे दाणे शिंक्यावर एक आंबील भरलेले मडके एका तवलीत एखादे हळकुंड एक दोन कांदे लसणीच्या पाकळ्या विड्या वळवण्यासाठी आणलेल्या व कुडाला अडकवलेली आपट्याची पाने फूट दीड फूट लांबीचा एका बाजूनं बंद असलेला बांबूचा पेराचा तुकडा भिंतीच्या कारव्यांना अडकवलेला होता त्यात तंबाख म्हणजे तंबाखूचे पाने किंवा तंबाखू ठेवत असत हा बांबूचा तुकडा म्हणजे जंगलातील बर्नीच होती आम्ही खोपट्यात गेलो बाहेर आलो आम्हाला कोणीही हटकले नाही की तुम्ही कोण येथे काय करता वगैरे काही विचारले नाही ग्लानी येऊन निप्चित पडलेल्या माणसासारखा सारा पाडा निप्चित पडलेला होता त्या खोपट्याची ती कळा तेथे नांदणारे नानणारे अठरा दारिद्र्य त्यातच भर म्हणून तेथील भयान भकास वातावरण हे सारे पाहून मी थोडी घाबरलेच हा भयान निर्मनुष्य पाडा आता आपल्याला घेऊन टाकणार की काय असे वाटू लागले मन अगदी उदास झाले एक प्रकारची हुरहुर वाटू लागली मला वाटले आपण कुठल्या या खाईत येऊन पडलो पुढे काय होणार आपल्याला माघारी घ्यावे लागणार की काय आपल्याला हे झेपेल काय आम्ही सुमारे तीन मैल चालत गेलो होतो काहीच काम साधले नाही तर उन्हातानातून परत तेवढीच रपेट करावी लागणार होती मला चहाची फार सवय होती पुन्हा संजान स्टेशन गाठीपर्यंत घोडभर चहासुद्धा मिळणे शक्य नव्हते हो माझा जीव अगदी रडकुंडीला आला ध्येयावरील निष्ठा व दरिद्री लोकाबद्दलची तळमळ अविचल असल्यामुळे मी स्वतःला सावरून घेऊ शकले कोणीतरी वयस्क माणूस केव्हा तरी भेटेलच के तेव्हा पुढे काय करायचे ते पाहू असा विचार करून कॉम्रेड दळवींनी खजुरीच्या झाडाच्या थोड्या खजुरा गोळा करून आणल्या होत्या त्या चगळत एका ओट्यावर बसलो हळूहळू गुरांच्या व बकऱ्यांच्या मागे गेलेल्या मुलांना आम्ही तिथे असल्याची बातमी समजली बरीच मुले आम्हाला बघण्यासाठी आमच्या भोवती जमा झाली कोणी हातातल्या काट्यावर हनुवट्या ठेवून तर कोणी तशीच उभी राहून नुसती आमच्याकडे टकमका बघू लागली घरातली मोठी माणसे कोठे आहेत अशी चौकशी त्यांच्याकडे केल्यावर समजले की गावातली सारी जाणती माणसे एकूण एक जमीन मालकांच्या वेठीला गेलेली होती त्या मुलांपैकी एक दोन समजच वाटले त्यांना आम्ही सांगितलं मोठ्या माणसांना जाऊन सांगा की टिटवळ्याच्या सभेतले लोक आले आहेत त्यांनी तुम्हाला बोलावले आहे त्यांना घेऊनच तुम्ही परत या त्या मुलांनी आपापसात काहीतरी कुजबूज केली व ती मार्गाला लागली ती आमचा निरोप पोचवणार की काय करणार आम्हाला काही समजले नाही त्यानंतर बाकींच्या मुलापैकी बरीचशी पांगली व आम्ही त्यांच्या नजरकैदीतून सुटलो बराच वेळ गेला तरी कोणी येण्याचे चिन्ह दिसेना त्या बयन जागेत एक एक क्षण आम्हाला तासासारखा भासू लागला ती मुले जी गेली ती कुठे गेली कोणाला बोलावून आणणार की तशीच कुठेतरी निघून जाणार काही समजेना मध्येच उठावे पुन्हा बसावे पुन्हा उठावे असे करत आम्ही तिथेच घुटुंबत राहिलो चहाची तलब जाणू लागली दुसरे काहीच करण्यासारखे नसल्यामुळे भूक व तहान तीव्रतेनं भासू लागले मला तर ब्रह्मांड आठवू लागले मनातली कालवा कालव दळून जणू विशेष काही नाही असे करून कॉम्ब्रेड दळवी व मी चिकाटेने वारल्यांच्या येण्याची वाट पाहत बसलो वारल्यांनी अगदी आमचा अंत पाहिला कंटाळून ना येला आम्ही परत जाण्याचा विचार करत होतो तेवढ्यात आम्ही पाठवलेली मुले व त्यांच्या मागोमाग दोन तीन वारली येताना दिसले नुसत्या लंगोट्या घातलेले उघडे वागडे लांब केसाचे आंबाडे बांधलेले ते वारली येताना पाहिले तेव्हा माझ्या जीवाजीव आला त्यांना लवकर येता आले नाही कारण मुकादम त्यांना वेठीच्या कामावरून जाणू जाऊ देईना टिटवाळा परिषदेतले लोक आले आहेत हे कळल्यामुळेच मुकादमाशी थोडा तंटा करून ते आले होते त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीच भावना दिसत नव्हती ते अगदी निर्विकार दिसत होते आमच्याजवळ आल्यावर त्यांनी त्यांच्या पद्धतीने म्हणजे डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचे कोपर ठेवून तो नाकापर्यंत उभा करून नमस्कार केला आपापसात आप थोडे बोलले व गावातल्या शाळेत म्हणजे कुडाच्या भिंती असलेल्या एका लांबट चौकने झोपडीत आम्हाला घेऊन गेले ते आमच्याशी काहीच बोलले नाहीत आम्ही उभेच होतो एकाने खोली झाडली तर दुसऱ्याने आमच्यासाठी हातरी टाकली मी अगदी थकले होते कोडाला टेकून हातरीवर बसले इतक्यात वारल्यांनी एक बाज आणले मी झोपडीबाहेर झाडाखाली बाज टाकण्यास सांगितले गावातील निदान प्रमुख मंडळींना बोलावून आणण्यास सांगितले पण हे वारली लवकर जमणे शक्य नव्हते सारे वारली जागोजागी विठीला गेलेले होते त्यांना वर्दी पोचून जमा होईपर्यंत दुपार उलटून जाईल असा अंदाज होता जे दहा पंधरा जण जमले होते ते हळूहळू कुडापाशी ओळीने बसले मंडळी जमेपर्यंत काम होणार नाही हे त्यांना माहिती होते आमच्याशी काय बोलावे ते त्यांना सुचे ना सारेजण जमेपर्यंत वेळ कसा घालवावा हा आमच्यापुढेही प्रश्नच होता कॉम्रेड दळवी व मी आपापसात बोलत होतो थोडा चहा मिळाला तर प्रयत्न करून पाहावा म्हणून मी त्यांच्यापैकी एकाला प्रश्न केला दादू थोडा चहा मिळेल का सोय होईल का चहाचे साधन त्यांच्याजवळ काहीच नव्हते ते विचारात पडले एकजण म्हणाला बाई जेवण करणार का जेवण करणे चहा करण्यापेक्षा त्यांना सोपे होते त्यांच्याबरोबर त्यांच्यातल्या जेवणातले आम्हालाही चालेल वगैरे आम्ही त्यांना सांगितले बाई आम्ही गरीब माणसं या जंगलात काय मिळणार एवढे बोलून ते आपल्या कामाला लागले मला वाटले चहा काही मिळणार नाही जेवण मिळणार पण त्यांनी जेवण व चहा दोन्हीच्या तयारीला सुरुवात केली चहा करायचा म्हणजे त्यांच्यापुढे प्रश्न होता त्यांच्याकडे साखर नव्हती त्यांना जरूर लागत नसे कोणाकडे चहाची पावडर नव्हती गावात गाय नाही म्हैस नाही त्यामुळे चहाचा थेंब मिळणे कठीण ते आपसात बोलू लागले एक वारले चहा कसा करायचा कायर दुसरा वारले चहा होय सोय तर होल पण साखर कुठं गवसल, तिसरा वारले आपल्या पायी नाही पण पाटलाकडं थोडं खांड होवी दुसरा वारले पाटलाकडं गोड गूळ मिळेल पाटलाकडे गोड नाही व्हावा तर एक शिवरायचा आणू पहिला वारले बाई तुला गोडाचा चहा चा चा चालत आहे का एकाने एका पोराला बोलावून गूळ आणायला सांगितलं चहाची पावडर कोणाकडे मिळेल की काय याच्याबद्दल थोडे बोलणे झाल्यावर दुसऱ्या एका पोराला भुक्की आणण्यासाठी दुकानावर पाठवले मी विचारले दुकान कितीसं लांब आहे ते म्हणाले जवळच आहे पोर दोन टांगात परत येईल मागावून आमच्या लक्षात आले की सुमारे तीन मैलाच्या परिसरात दुकान नव्हते मी विचार केला यांचा दोन टांगाचा अंदाज म्हणजे तीन मैलांचा आहे तर चहा साखरेची विवंचना संपल्यावर त्यांनी दुधाची आठवण झाली त्यांना दुधाची आठवण होणे हेच आश्चर्य होते ते चहा घेतलाच तर बिगर दुधाचा घेत दूध पेरणे त्यांना माहिती नव्हते काहींना तर दुधाचा चहाच आवडत नसेल उलटी येई चहा करून प्यायचा हे त्यांच्या कधी स्वप्नातसुद्धा आलं नसेल त्यांची परिस्थितीच अशी होती ही। की चहा आपल्यासाठी नाही हीच त्यांची दृढ भावना होती आम्हाला बिगर दुधाचा चहा चालेल असे मी त्यांना सांगितले परंतु त्यांना ते काही पटेना त्यांनी आणखी एका मुलाला बोलावले बकरी गावसायास सांगितले गावातल्या बकऱ्या चरण्यासाठी गेल्या होत्या बकरी गवसायाचे या शब्दात एखादी बकरी शोधून पकडून दूध काढून आणायचे हा सारा अर्थ सामावलेला होता बकरी गवस एवढ्या शब्दात त्या पोराला सारे समजले व तो त्या कामासाठी निघून गेला चहाची व्यवस्था झाल्यावर ते जेवणाच्या खटपटीला लागले जेवण म्हणजे त्यांना ती खटपटच होती सारी जमोजमो होऊन चहा तयार होण्यास बराच वेळ लागणार हे ओळखून मी शाळेच्या बाहेर झाडाखाली बाजेवर जाऊन पडले कॉम्रेड दळवी झाडाखाली हात्री पसरून निजले आम्ही दोघे अतिशय थकलो होतो झाडाखाली गार वाऱ्याच्या झुळकीमुळे आम्हाला ताबडतोब झोप लागली एका पळसाच्या पानावर गूळ एकावर चहाच्या भुकीची पुडी स्वच्छ पाण्याने भरलेले एक मडके एक स्वच्छ घासलेला ट्रो टोप तीन दगड ठेवून पेटवलेली चूल अशी जय्यत तयारी करून चहा करण्यासाठी वारल्यांनी आम्हाला उठवले त्यांना वाटले त्यांनी केलेला चहा आम्हाला आवडणार नाही किंवा चालणार नाही त्यांनी केलेला चहा आम्ही घेऊ असे सांगितल्यावर त्यांना बरे वाटले व एक प्रमुख वारली चहा तयार करण्यासाठी चुलेपुढे सरसावला काही वारली त्याच्या भोवती बसले त्यांनी गळवण पातेले भरून पाणी चुलीवर ठेवले त्यात होता तेवढा गूळ व चहाची भुकी टाकली आणि दुधाची वाट पाहत ते बसले सुमारे अर्ध्या तासाने एका पोराने पळसाच्या दु पानाच्या द्रोणात बकरीचे दूध आणले तेही त्या पातेल्यात ओतून ते सारे गरगट पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत खळखळा उकळले सगळ्यांच्या अगोदर पाहुण्यांनी चहा घ्यावा म्हणून प्रथम दोन लहान लहान पितळ्यात चहा ओतला वारल्यांना आम्ही आमच्याबरोबर चहा घेण्यास सांगितले तेव्हा प्रत्येकाने एक एक पळसाचे पान घेऊन ते द्रोणासारखे वळून हातात धरले चहा करणाऱ्याने प्रत्येकाच्या द्रोणात घोटघोट चहा ओतला अशा प्रकारे आम्हा दहा पंधरा माणसाची चहा पार्टी मोठ्या आनंदात पार पडली धन्यवाद